भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील बेटाळा येथे 16 डिसेंबर रोजी धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पार्वता राऊत नामक 72 वर्षीय महिला रुग्णाचा उपचाराअभावी मृत्यू झाला. महिलेची प्रकृती बिघडल्याने तिला तिच्या कुटुंबियांनी आरोग्यवर्धिनी केंद्रात नेले होते. मात्र आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित असल्याने रुग्णावर वेळेवर उपचार होऊ शकला नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे उपचाराअभावी पार्वता राऊत नामक रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप रुग्णांच्या कुटुंबियासह गावकऱ्यांकडून केला जात आहे. विशेषतः ग्रामीण भागात आरोग्य विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे ग्रामीणांना वेळेवर उपचार मिळू शकत नाही. रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. ग्रामीण आरोग्य सेवा कोलमडली असून आरोग्य सेवेचा बोजवारा उडाला आहे. बहुतांश प्राथमिक आरोग्य केंद्रात सोयी सुविधांचा अभाव असल्याने तसेच कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे रुग्णांना हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. एकंदरीत ग्रामीण भागातील आरोग्य सेवेचे 3 तेरा वाजले असून लोकप्रतिनिधीसह आरोग्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.